पोहे न तळता आणि अजिबात चिवडा आपला तेलकट न होता एकदम असा खुसखुशीत हा चिवडा आणि चवीला तेवढाच भारी हा चिवडा लागतो. तर हा चिवडा कसा करायचा ते बघूया. पण व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण एक किलो पोह्याचे मी अगदी तुम्हाला परफेक्ट इथं प्रमाण सांगितलेलं आहे, त्यामुळे तुमचा देखील चिवडा अगदी नक्कीच खुसखुशीत आणि तेलकट अजिबात होणार नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी एक किलो हे भाजके पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे छान असे निवडून घेतलेले आहेत, म्हणजे चाळून याला छान असं पाकडून घेतलेलं आहे. त्यानंतर हे पोहे उन्हामध्ये एक दिवस मी वाळवून घेतलेले आहेत. तुम्हाला जर उन्हामध्ये वाळवायचे नसतील तर तुम्ही लो गॅसवर एक दहा मिनिट हे पोहे कंटिन्यू असं हलवून गरम करून घ्या, नाहीतर ते खाली करपून जातील, म्हणून कंटिन्यू हलवून तुम्ही गॅसवर दहा मिनिट गरम करून घेऊ शकता. आता या पोह्यासाठी मसाला करण्यासाठी इथं मी चार चमचे धने घेतलेले आहेत, चार चमचे बडीशेप घेतलेली आहे, साधारण एक तीन चमचे जिरे घेतलेले आहेत, एक चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे, एक चमचा हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा साधं मीठ आणि अर्धा चमचा सैंधव मीठ घेतलेलं आहे. आता हे देखील आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. धने आणि जिरे मी थोडंसं भाजून घेतलेले होते. आता चार चमचे काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचा मी रेग्युलर तिखट घेतलेला आहे, हे देखील आपण यामध्ये घालून घ्यायचं. हे सगळं प्रमाण मी पोह्याचे जे चमचा असतो त्यानेच सगळं हे प्रमाण घेतलेलं आहे. आता अगदी मी यामध्ये पाव चमचा हळद घालणार आहे, हळदचा जास्त मी इथं वापर करणार आहे आणि मिक्सरला छान अशी बारीक आपल्याला पावडर करून घ्यायची. आता तेल छान गरम करून घ्यायचं आणि आपल्याला सगळे पदार्थ बाकीचे तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला इथं मी तेलामध्ये थोडे काजू आणि बदाम घेतलेले आहेत, ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अगदी लो गॅसवरच तळायचे, नाही तर ते लगेच करपतील, त्यामुळे लो गॅसवरच आपल्याला सगळे यातील पदार्थ हे लो गॅसवरच आपल्याला छान असं तळून घ्यायचे आहेत किंवा भाजून घ्यायचे आहेत. साधारण थोडेसे हे ब्राऊन व्हायला लागले की याला साईडला काढून घ्यायचं आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला काही बेदाणे देखील तळून घ्यायचे आहेत. पण मी काजू बदामसोबत बेदाणे घातले नाहीत, कारण बेदाणे पटकन हे फुलतात, त्यामुळे बेदाणे अगदी काजू बदामसोबत न तळता ते सेपरेट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे देखील छान असे फुललेले आहेत. आता यामध्ये मी मोठी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि जर आमटीची वाटी म्हणाल तर बरोबर दोन वाट्या हे शेंगदाणे आहेत. आता हे देखील आपल्याला छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. साधारण एक तीन ते चार मिनिट झाले की आपल्याला याला साईडला काढून घ्यायचे आहे. आता त्यानंतर मोठी एक वाटी मी यामध्ये फुटाण्याची डाळ घातलेली आहे आणि जर आमटीच्या वाटीने म्हणाल तर दीड वाटी ही डाळ आहे. डाळ तळायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन तीन मिनिटातच ही छान अशी फुलून येते. आता ही डाळ देखील आपण साईडला काढून घेऊया. फक्त आपल्याला शेंगदाणे तळायलाच थोडासा एक तीन चार मिनिट लागतात, बाकी जास्त वेळ तळण्यासाठी काही लागत नाही. आता हे डाळ काढून घेतल्यानंतर आता यामध्ये आपल्याला खोबरं घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मी काप करून घेतलेले आहेत. मोठी वाटी म्हणाल तर एक वाटी आहे आणि आमटीची वाटी म्हणाल तर बरोबर दोन वाट्या हे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. आता याला देखील थोडंसं हे ब्राऊन होत आलं की लगेच पटकन काढून घ्यायचं, कारण थंड झाल्यानंतर हे पुन्हा डार्क व्हायला चालू होतात. त्यामुळे साधारण थोडेसे ब्राऊन दिसायला लागले की पटकन आपल्याला खोबरं देखील काढून घ्यायचं आहे. आता त्यानंतर यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा. आमटीच्या वाटीने म्हणाल तर दोन वाट्या कढीपत्ता आहे. आता कढीपत्ता देखील छान आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर तो सॉफ्ट राहिला तर चिवडा आपला मऊ पडू शकतो, त्यामुळे कढीपत्ता अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला कढीपत्ता देखील तळून घ्यायचा आहे. आता याला देखील आपण साईडला काढून घेऊया. आणि त्यानंतर इथं आता लसूण घालून घेतलेला आहे. लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे. एक साधारण दोन वाट्या, आमटीच्या वाटीने म्हणाल तर दोन वाट्या हा लसूण आहे. आता लसूण देखील छान असा आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. लसूण देखील आपल्याला सॉफ्ट ठेवायचा नाही, नाहीतर चिवडा आपला मऊ पडू शकतो. लसूण देखील अगदी तीन चार मिनिट तळायला थोडासा वेळ लागतो, पण कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा लसूण देखील तळून घ्यायचा आहे. आता याला देखील आपण साईडला काढून घेऊया. आपल्याला शेंगदाणे आणि थोडा लसूण तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, बाकी पटकन सगळे पदार्थ तळून होतात. आता सगळे हे तळलेले पदार्थ मी अशा पद्धतीने एका ताटामध्ये याला काढून घेतलेलं आहे. आता काय करायचं, जे राहिलेलं तेल होतं त्यामध्येच मी बरोबर तीन चमचे तीळ घालून घेतलेले आहेत आणि पटकन आपण जो मसाला तयार करून घेतला तो यामध्ये घालून घ्यायचा आणि गॅस आपल्याला लगेच बंद करायचा आहे, नाहीतर आपले हे तिखट सगळं करपू शकतं, यातील मसाला सगळा करपू शकतो. त्यामुळे पटकन आपल्याला यामध्ये मसाला घातला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ही फोडणी आपल्याला चिवड्यावरती घालून घ्यायची आहे. आणि जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये एक लिंबू घालू शकता. या फोडणीमध्येच आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर एक लिंबू या फोडणीमध्ये पिळून घ्यायचा. आता ही फोडणी आपण छान अशी मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर आता हे छान मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये आपण जे सगळे तळलेले पदार्थ होते ते याच्यावरती आपल्याला आता घालून घ्यायचे. आपण सुरुवातीला हे पदार्थ का घातले नाहीत, कारण जर फोडणी आपण याच्यावर घातली तर ते खोबरं शेंगदाण्याला किंवा डाळीला सगळी आपली फोडणी जी चिकटून बसते किंवा मसाला सगळा चिकटून बसतो, म्हणून सुरुवातीला आपल्याला फोडणी घालून घ्यायचे आणि त्यानंतर तळलेले पदार्थ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे. आता चवीनुसार यामध्ये आपल्याला पिठी साखर घालून घ्यायचे. पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर बरोबर मी चार चमचे यामध्ये पिठी साखर घालून घेतलेले आणि पुन्हा याला आता छान असं मिक्स करायचं. आता यावेळी मी हाताने सगळं हे छान असं एकत्र करून घेणार आहे, जेणेकरून मसाला सगळीकडे एकसारखा लागला जाईल. आता तुम्ही थोडासा यावेळी चिवडा खाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा तिखट किंवा मिठाचं प्रमाण तुम्ही चेक करू शकता. जर तुम्हाला मीठ कमी वाटत असेल तर वरून तुम्ही थोडंसं याच्यामध्ये मीठ घालून पुन्हा छान मिक्स करू शकता. आता यामध्ये इथं मी थोडीशी शेव घालून घेतलेली आहे. लसूण शेव तुम्ही नाही घातली तरी चालेल, पण मी घालून घेतलेली आहे कारण मी लसूण शेव ही घरीच बनवलेली आहे आणि याचा देखील व्हिडिओ मी लसूण शेव कशी बनवली याचा व्हिडिओ देखील अपलोड केलेला आहे. आता ही लसूण शेव देखील या चिवड्यामध्ये मी मिक्स केलेले आहे किंवा अजून देखील चिवडा हा चटपटीत लागावा म्हणून मी यामध्ये शेव ॲड केलेले. तर अशा पद्धतीने आपला हा झटपट असा भाजक्या पोह्यांचा जास्त तेलकट न होता आपण हा चिवडा इथं तयार केलेला आहे. आणि तेलाचे जर प्रमाण म्हणाल तर एक किलो चिवड्यासाठी बरोबर मी तीनशे पन्नास ग्रॅम तेल घेतलेलं आहे. अजिबात चिवडा आपला हा तेलकट होत नाही, अगदी परफेक्ट हा चिवडा तयार होतो. तर तुम्ही देखील अशा पद्धतीने नक्की करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.